अरे नीम का पत्ता कड़वा है, प्रशासन साला अरे नीम का पत्ता कड़वा है, लोगों की पुकार, लोगों की पुकार, लोगों की पुकार.
उल्हासनगर शहरात महापालिकेने खोदलेल्या रस्त्याची दुरुस्ती न केल्याने संतापलेल्या नागरिकांनी खड्ड्यांमध्ये बसून आंदोलन केलंय. सध्या उल्हासनगर शहरात ठिकठिकाणी ड्रेनेज लाईनच्या कामासाठी रस्ते खोदलेत. मात्र खोदलेले रस्ते संबंधित ठेकेदाराने तात्काळ दुरुस्त न केल्याने वाहनचालक आणि स्थानिक नागरिकांना याचा नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. शहरात सर्वत्र एकाच वेळी रस्ते खोदल्याने नागरिकांना धुळीचा त्रास सहन करावा लागतोय. दोन्ही बाजूने रस्ते खोदून ठेवले असल्याने रस्त्यावरील धुळीमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे आक्रमक झालेल्या स्थानिक नागरिकांनी उल्हासनगर कॅम्पमधील भाटिया चौक परिसरात खोदलेल्या रस्त्यावर बसून आंदोलन केलं. रात्री 11:30च्या सुमारास ठेकेदारांकडून रस्त्याचं खोदकाम सुरू असतानाच संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी हे आंदोलन केलं. महापालिका आणि ठेकेदार रस्ते दुरुस्ती करत नसल्याने आक्रमक झालेल्या नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. अखेर रात्री उशिरा पोलिसांनी आंदोलक कार्यकर्त्यांशी समजूत घालत हे आंदोलन थांबवलं आणि काही आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.